Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि इथंही अवतरले खरेखुरे राम, लक्ष्मण, सीता व हनुमान. देखण्या बालचमूंची झाली परिसरातून वाहवा.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं.
आज अयोध्या येथे राम मंदिरातील मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम पार पडला. याच अनुषंगाने महाराष्ट्रातील विविध ठिकाणीही वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये ग्रामीण भागही कमी पडला नाही. सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील आडसंद येथील एका गल्लीतील चिमुरड्यांनीही खरेखुरे रामायण घडविले. हुबेहूब राम, लक्ष्मण, सीता व हनुमान हे या ठिकाणी साक्षात अवतरले होते. बालचमूंनी हे रूप धारण केले होते. गल्लीतील एका तरुण मंडळातील महिला व मुलांच्या प्रयत्नाने हे सादरीकरण झाले. परंतु अतिशय देखण्या पद्धतीने ही कला सादर झाल्याने या चिमुकल्यांची व सादरीकरण करणाऱ्यांची परिसरात वाहवा होत होती.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. ए, इकडे बघ वर, इकडे, सॉरी, इकडे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. कडवर जाऊ द्या बरं का पुढे.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. या इथनं इकडे या, इकडे या, इकडे या. जय श्रीराम.
हो, sorry sorry sorry.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.